नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या नर्सरीमध्ये आलेले आहोत. तर कोणत्या कोणत्या या ठिकाणी व्हरायटी आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो दिसतो तुम्हाला हा केशरचा आंबा आहे. यामध्ये साधारण जे केशर म्हटलं की खाला चविष्ट आणि सॉफ्ट मऊ असा असतो. हे जे खालचे जे खोड आहे हे ओरिजिनल आपण गावरान या कोयीवर या ठिकाणी आपण हे ग्राफ्टिंग केशरची कलमकाडी लावलेली आहे. आणि या ठिकाणी हे जे रूट खालचं जे खोड स्टेम आहे हे ओरिजिनल म्हणजे परिपूर्ण हे गावरान आहे. त्यासाठी अशा रोपाची आपण नर्सरीमधून निवड करायला पाहिजे. हे बघू शकता, हे पूर्ण केशरचा प्लॉट आहे. हा केशरचा प्लॅन्ट म्हणजे रोपं कलमीचे ओरिजिनल आपण या ठिकाणी हे तयार केलेले आहेत. या ठिकाणी आता यामध्ये दोन व्हरायटी आहेत आपल्याकडं. साधारण एक दशेरी आहे. हे पण दशेरी खाण्यासाठी थोडं सॉफ्ट आणि मऊ आहे इथं. या ठिकाणी हा जो हिचा जो स्टेम आहे हा सुद्धा गावरानच कोय आहे याचा खालचा, आणि वरचं जे आपण या ठिकाणी ग्राफ्टिंग केलेली आहे हे कलमकाडी ही दशेरीची आहे. तर या ठिकाणी पानामधून तुम्ही ओळखू शकता, दशेरीचे पानं हिरवे आणि डार्क असे कलर असते आणि थोडे जे केशरचे आहेत हे थोडे पिवळं रंगावर असतात. अशा आपण नर्सरीमधून रोपं जेव्हा तुम्ही आंब्याचे खरेदी करता, ह्या दोन गोष्टी आपण तत्पूर्वी म्हणजे निवड करायला पाहिजे, काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे, जेणेकरून की तुमची फसवणूक होत नाही. तसेच आपण या ठिकाणी पेरूसुद्धा आहे सरदारचा L49 आणि एक चिक्कूसुद्धा आहे कालीपत्ती. आता यामध्ये कालीपत्ती हे ओरिजिनल आहे आपल्याकडं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे छोटे छोटे फळं लागलेली आहेत. अशा प्रकारे आपण हे निवड करीत असताना ह्या गोष्टी मॅनेज करून करायला पाहिजे आणि शक्यतो आपली फसवणूक होणार नाही. अशा प्रकारे आपण रोपं घ्यायला पाहिजे. कोकण बाडोलीसुद्धा जांभळून आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा आंब्याची लागवड करता त्यासाठी खड्डा या 6 बाय 9ची ही जे बॅग आहे हे साधारणतः 6 बाय 9ची बॅग असल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 1.5 बाय 1.5चा खड्डा खंदायचा आहे आणि या जी लागवड आहे ही लागवड तुमच्या जमिनीनुसार करू शकता. साधारण जो हायडेन्सिटी प्लॅन्टचे असतात ते आपण या ठिकाणी 10 बाय 12वर करू शकता. 10 बाय 12वर जर केली तर साधारण 1 एकरसाठी 263 झाडं बसतात आणि 15 बाय 12वर जर आपण लागवड केली तर या ठिकाणी 242 झाडं 1 एकरसाठी बसतात. अशा प्रकारे आपण या ठिकाणी लागवड करीत असताना ही निवड करायला पाहिजे आणि उत्तम आणि दर्जेदार असे या ठिकाणी रोपं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जे माझे फळबाग लावणारे शेतकरी आहेत, त्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण त्यांचासुद्धा असा या व्हिडिओच्या माध्यमामधून कितपत फायदा होईल. तोपर्यंत भेटू, धन्यवाद.